श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तळे सरांनी सांगितलेली सेवा. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतीचा दिवस, उत्साहाचा दिवस. एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या गुरुचा दिवस आहे. खरं तर गुरूंचा वार दररोज असतो, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जे काही आहोत ना ते फक्त स्वा त्यांच्या फक्त त्यांच्यासाठी आहोत, यात काही शंका नाही. तो दिवस त्यांचा आणि शिष्याचा असतो. ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस तारखे तारखेला म्हणजेच एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा आहे. या सुवर्ण दिवसाच्या निमि निमित्ताने आपण दरवर्षी सेवा करत असतो. काय सेवा करत असतो, कशा पद्धतीने सेवा करत असतो, कुठली कुठली सेवा करत असतो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सेवा कधी करायची बघा, एक जुलै दोन हजार चोवीस पासून आपल्याला एकवीस जुलैपर्यंत सेवा करायची आहे. एकवीस दिवस स्वामी से स्वामी चरित्र सारामृत, अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या काही सेवा तुम्हाला का करणं शक्य होणार आहे त्या ह्या त्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. आता सेवा सुरुवात करूया आ, करूया. आधी कुठली कुठली सेवा करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं स्वामी समर्थ सारामृत एकवीस पारायण तुम्ही करू शकतात. हे स्वामी स्वामी समर्थ सारामृत आहे. तुम्ही तुम खूप छोटं आहे, वाचायलाही सोपं आहे. एकवीस पारायण करणं म्हणजेच काय, दररोज एक ते एकवीस अध्यायाचं पठण करणं, त्याला एकवीस पारायण म्हणतात. ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांना जवळच्या केंद्रामध्ये मिळेल. आता स्वामीच भक्तांना सगळं माहिती आहे. एकवीस पारायण तुम्हाला म तुम्हाला करायचे आहे. आता एकवीस पारायण करताना पहिल्या दिवशी तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही जे काही संकट आहे, जे काही मागायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, ते काही लोक आयुष्यात असे काही लोक आहेत त्यांच्याकडे सांगितलं तर ते रडून ऐकतील आणि हसून जगाला सांगतील. पण महाराज आहे ज्यांच्याकडे सगळं काही मनातलं सांगू शकतो. आपल्या मनात काय चाललं आहे ते महाराजांना साग सगळं माहिती असतं. आपल्याला सांगायचं गरज नाही पडत नाही. आपण संसारिक आहोत, अडचणी असतात. आपल्याला जी काही अडचण असेल ते तुम्ही संकल्पयुक्त सांगू शकतो. नशीब नशिबाची साथ नाही, ते फ फक्त गुरुची साथ मिळाय मिळाल्याने नशीब उजळायला टाईम लागत नाही. जे नशिबात नाही ते फक्त ते महाराज आपल्याला आपल्याला देतात. तर पहिल्या दिवशी महाराज महाराजांसमोर आप महाराजांसमोर नारळ, साखर साखर ठेवायची आहे. त्यांना खडी त्यांना त्यांना प्रार्थना करायची आहे. घरात, मठात, मंदिरात जाऊन तुम्ही तुम्ही करू शकतात, घरातही ठेवू शकतात. नंतर दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन ते ठेवू शकतात. नंतर संकल्प करायचा. संकल्प करताना म्हण तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, महाराजांना महाराजांना आठ अडचण अडचण सांगायची जी महाराज की महाराज मी ह्या कामासाठी तुमची एकवीस स्वामी समर्थ सारामृत करते. मासिक धर्म आला तर तुम्ही आधी सुरुवात कर करा. बावीस केले, तेवीस केले तर काही बिघडणार नाही. तुम्ही ज्या काही सेवा करणार आहात त्याचं फळ महाराज तुम्हाला ते देणार आहेत. म्हणून एकवीस पारायण केलं तर अतिशय उत्तम. आपण संकल्प करताना अखंड शब्द पा नाही वापरायचा. आपल्याला दररोज अकरा माळी जी कधी न सं कधी न संपणाऱ्या सेवा आहे, जिला कुठले बंधन आणा आटी, ती म्हणजेच नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला फक्त तुम्हाला एकवीस दिवस नामस्मरण, अखंड नामस्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र तारक मंत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे कसं, एकवीस दिवस अकरा वेळा अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. याच्या याच्यातील तिन्ही सेवा केल्या तर स सोन्यावरून पिवळं. नाही शक्य सेवा होत तर एक तरी सेवा करू शकता. जे नशिबात पण नाही ते महाराज तुम्हाला देणारच. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता एकवीस दिवस संकल्पयुक्त पारायण करणार आहात तर मांसाहार कडकडीत बंद करायचं. दुसरं, या सेवा करताना ब्रह्मचार्य करायची गरज नाही. आता जर संतान प्राप्तीसाठी करत असा असेल तर ब्रह्मचार्य करायची गरज नाही. ज्यांना शक्य होईल त्यांनी पाळा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नका पाळू. घरातले घरातले मांसा मांसाहार खाताय त्यांना खाऊ द्या, तुम्ही खायचं नाही. आता ज्यांना एकवीस दिवस द दत्तभावनी करायची आहे तुम्ही करू शकतात. अखंड जे ना गुरुचरित्र मधला अकरा आणि अठरावा अध्याय वाचायचा आहे. संकल्पयुक्त ते त्यांनी सुद्धा कर याच सेवा याच्यामध्ये करू शकतात. हा दिवस आपल्या गुरूंचा आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं, महाराज दररोज महाराजांना दररोज देना देना, त्यांना लांबण लावलेलं आवडत नाही, मग ते देत नाही. निस्वार्थपणे सेवा करा. महाराज माझं माझ्यासाठी काय चांगलं आहे, आयुष्यात जे काही भेटेल ते स्वामी कृपा, जे काही भेटेल नाही ते स्वामींची इच्छा. ह्या गुणधर्माने सेवा केली तर आयुष्यात कधीच कशाची कमतरता पडणार नाही. तुम्हाला जर एखादी गोष्ट जर भेटली नाही भेटलीच नाही तर महाराजांकडे तर असा कधी न विचार करायचा नाही, महाराज तुम्ही दिलं नाही याचं याच्यापेक्षा भारी महाराजांनी माझ्यासाठी देऊन ठेवलेलं आहे. वेळ आल्यावरती महा तुम्हाला देणारच. एकवीस सारामृताची सेवा जो कोणी करतो त्याला अनुभव आल्या आल्याशिवाय आल्याशिवाय राहत नाही. महाराजांसाठी सेवा करा, काही न मागता सेवा करा. मला माहिती आहे तुम्ही अडचणीत आहात, काही काहीतरी गोष्ट आयुष्यात जी पाहिजे असतात ते राहून गेलेले असतात. तुमचा महाराजांवर विश्वास आहे की नाही मला सांगा. आहे.
तुमचं महाराजांवरती विश्वास आहेत की नाही मला सांगा. आहेत. आज वाईट वेळ आली आहे, आज ना उद्या देणार. जेव्हा तू खूप अडचणीत असेल ते समजून घ्या, आता माझा दिवस संपणार, माझं दुःख संप संपलं, याच्यापेक्षा आयुष्यात काहीच वाईट घडू शकणार नाही. आता घडेल ते घडेल तर ते चांगलंच घडेल. ही फक्त दृढ श्रद्धा महाराजांच्या महाराजांवरती ठेवा की महाराज माझं सगळं चांगलं होणार आहे. आणि करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणी नाही. मी ह्या एवढी सेवा करणार, तेवढी सेवा करणार, आपण कोणीच नाही. महाराज करून घेतात. महाराजांना कोणाकडून किती नामस्मरण करायचं, कोणाचं किती थांबवायचं, हे सगळं महाराज करतात. आणि खरं सांगू, तुम्हाला स्वामी सेवा करायला भाग्य लागतं. बरेच जण महाराजांना हे काय हे काय स्वामींची सेवा करत बसत, यांना काय काय कामधाम नाही, पण त्यांना माहिती नाही त्यांच्या नशिबात ती सेवा नाही, आपल्या नशिबात महाराजांची सेवा आहे. मेन म्हणजे आपलं घर सुखात आहे, आनंदात आहे, भरभराटीत आहे. बाकी आयुष्यात काय पाहिजे? महाराजांचं गुरुपद आपण घेतलं आहे, अर्थात नव्याने दरवर्षी गुरुपद आपण घेत असतो. महाराजांच्या चरणावर आलेलो आहोत. महाराजांच्या असंख्य लाखो करोडो शेकडो पारायण आहे. आपण पहिलेच पायरीवर आहोत. पहिलीच पायरी चढताना किती आनंद भेटतो, किती सुख मिळतं, किती छान आयुष्य घडलं तुम्हाला माहिती आहे. जेव्हा एक एक पायरी आपण चढत जाणार तेव्हा आयुष्य सोन्यासारखं होणार. आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. फक्त आणि फक्त सुख येणार. सुख म्हणजे महाराज देत असतात, ते आपल्याला मा आपल्या मानण्यावर असतं. कर्माची शिक्षा आहे ती आपल्याला भोगावाच लागणार आहे. त्या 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 त्यातून काही सुटका नाही. पण जे खरं पण जो खऱ्या अर्थाने सेवा करतो त्यांचं ह्या आयुष्यात महाराज भरभरून देतात. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.